सर, अहो, आमची ना संध्याकाळची ना अं, स- साप समोर आला तरी दिसत नाही आम्हाला, इतकी लाईट कमी. बीपी, डायबिटीज, हार्ट पेशंट आहेत सर. त्यांनी फॅन जर चालत नसल्यावर कसं करायचं तुम्ही सांगा बरं. हा? आ- आपण पाच मिनिटं बिगर फॅनचं राहता राहू शकतात का? आम्ही कसं काढीत असं? सहा वर्ष झालेले आहेत सर आम्ही आज. हा, सहा वर्ष झाले आम्ही असंच काढतोय रोज. द- किती वेळा निवेदन दिले आमदार साहेबांका, आम्ही किती वेळा जाऊन आलो, प्रत्येक ठिकाणी किती वेळा निवेदन दिलेले आहेत. आमच्या मागण्या जर पूर्ण होत नाही तर आमदार आम्हाला आज वाटत होतं आमदार साहेब इथं येतील, आम आमच्यासाठी त्यांनी इथपर्यंत यायला पाहिजे होतं सर. हा? मा- मतदान मागायला बरोबर येतात, मग अशा वेळेस तरी.
नाही अजून. असं कुठलंही आज गाव नसेल का तिथं लाईट पोहोचली नाही. तसं आमचा हा काही निम्मा भाग या ठिकाणी अजून या ठिकाणी जर लाईटची व्यवस्था त्या ठिकाणी झालेली नाहीये. ह्या मुद्दा एक म- प्रामुख्याने या ठिकाणी आमचा आहे साहेब. या ठिकाणी आपण या मुद्द्यावर बोलत असताना आज जर या ठिकाणी सिंगल फेजची जी व्यवस्था केलेली आहे आपण, ठीक आहे, आपण आपल्या नियमाने रात्रपाळी आणि दिवसापाळी या ठिकाणी विद्युत पुरवठा करतात, पण इतर वेळेस आपण या ठिकाणी सिंगल फेज लाईट सोडतात. ती सिंगल फेज आपण काही महो- महोत्सव असले तर आपण त्या ठिकाणी ते फुल सोडतात आणि इतर वेळेस शेतकऱ्यांची अडवणूक म्हणून त्या ठिकाणी डीम सोडतात. मग त्या ठिकाणी कुठलंही शेतकऱ्याचं उपकरण या ठिकाणी चाललं जात नाही, याच्यावर आपण या ठिकाणी बोलले पाहिजे. त्यानंतर आपण त्या झाल्यानंतर अर्बन लाईट या ठिकाणी तुम्ही म्हणतात चोवीस तास शेतकऱ्यांना घरासाठी लाईट दिली जाते. काय त्या लाईटीचा फायदा सांगा बरं. आपण आज एक एक रुपयाचा तरी काय फायदा आहे का या ठिकाणी? आज त्या हे एवढं मोठं गाव असताना, आज तालुक्यामध्ये दोन नंबरचं गाव असताना या ठिकाणी विस्तार दोन डीपी आहे या ठिकाणी अर्बनच्या आणि एवढा मोठा पुरवठा आहे. कशी काय ती यंत्रणा चालणार आहे? हा लाईट बिल आपण महिन्याला या ठिकाणी उभे राहतात, यासाठी काय बोलणार आहे आपण? हं? अशा या ठिकाणी प्रमुख मागण्या आहेत. या सर्व मागण्यांचा या ठिकाणी आपण विचार करावा. आपल्याला पूर्वसूचना म्हणून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी उभं राहिले आहोत.
सतरा तारखेला तुम्हाला निवेदन दिलं त्यावेळेस सात दिवसात तुम्ही का नाही आले? का धामणगाव पाटच्या शेतकऱ्यांना लाईट नाही? आज बिबट्याचा एवढा वावर सुरू आहे, दिवसात बिबट्या दिसतात, संध्याकाळी तुम्ही पूर्ण लाईट सोडणार आणि संध्याकाळी या लोकांनी पाणी भरायला शेतामध्ये जायचं. आपल्याकडे देवठाणसारख्या ठिकाणी एका चिमुकलीवरती हल्ला झाला, ते पण प्रकरण नव्यानेच आहे. आणि असं असताना देखील मगाशी दादांनी सांगितलं का वाघापूरला पूर्ण दाबाने जर वीज सोडली जाते तर आपल्या कोतुळ विभागामध्ये का सोडली जात नाही? राजूर विभाग, मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, आमचं ब्राह्मण पण त्याच्यामध्ये येते. राजूरमध्ये सगळीकडे फुल दाबाने लाईट आली पाहिजे.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल एएफसी घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, A F C special, unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.